काल करर खर्शी बारामोरी येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषदेचे उमेदवार वसंतराव मानकुमरे व त्यांच्या पत्नींवर जो काही खासदार उदयनराजे आणि त्यांच्या समर्थकांनी साताऱ्यातनं जाऊन तिथं हल्ला केला, त्यांना दमदाटी मारहाण करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या पत्नींना मारहाण करण्याचा प्रयत्न केला, शिवीगाळ केली व तिथल्या एका कार्यकर्त्याला ह्यांच्याबरोबर गाडीतनं आलेल्या साताऱ्यातल्या काही गुंडांनी दांडक्यानं मारहाण केली आणि हा सगळा प्रकार बघून तिथं संतप्त जमावानं दगडफेक केली. हा सर्व उदयनराजेंचा पूर्वनियोजित हा सगळा प्रकार होता, कारण निवडणुकीच्या आधीच 2 दिवस त्यांनी कररमध्ये सभेमध्ये सांगितलं होतं की मी बघून घेईन, तुम्ही तरी पोचवा मानकुमरेला, नाही तर मी तरी पोचवीन, अशा पद्धतीची भाषणं ही त्यांनी तिथे केली होती. आणि नेहमीच खासदारांचे हे माहितीच आपल्याला की मतदानाच्या दिवशी दंगा करायचा, दहशत निर्माण करायची, हा प्रकार त्यांचा ठरलेलाच असतो. आणि कालचा प्रकार पण ते त्याच ह्यानं गेले होते. आणि त्या ठिकाणी फक्त एक झाले की जमाव जो गावात होता त्या जमावानंच खासदारांचा समाचार घेतला. म्हणजे लोकांपुढं किंवा लोकांमध्ये ह्यांची दहशत ही आता लोकांनी पण झुगारून टाकली आहे. आणि बाहेरनं गुंड आणून जर आमच्या इथं तुम्ही दहशत करणार असाल तर आम्ही जावळीतले जे ग्रामस्थ आहे, नागरिक आहे ते खपवून घेणार नाही. हे कालच्या प्रकरणावरनं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे खासदारांनी थोडं जपून वागावं, जपून बोलावं आणि थोडंफार त्यांनी लोकशाही पाळावी. खरं म्हणजे सारखीच दंडेलशाही आणि सारखी दहशत ही आता सातारकर खपवून घेत नाही किंवा सातारकरांना आता तुमचं जे आहे ते सगळं बास झालं आहे, हाच इशारा काल जनतेनं खासदारांना दिलेला आहे.